म्हणजे नमस्कार, मी Arvind Suryavanshi, Kiran organic private limited Pune या कंपनीच्या वतीनं जे केरनचे जे प्रोडक्ट वापरलं आहे त्या ऊसाच्या प्लॉटवरती तो प्लॉट पाहणीसाठी आम्ही आलेलो आहे. तर जाणून घ्या त्यांच्याकडूनच की हे केरनचं जे ओरिकेन आहे त्यांना वापरून काय नेमके फायदे झाले. नमस्कार.
नमस्कार, मी किरण सगळे, राहणार नांद्रे, मुक्काम पोस्ट नांद्रे, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मी हा नवीन व्हरायटी लावली आहे ऊसाची, सतरा झिरो त्र्याहत्तर व्हरायटी ऊसाची सतरा झिरो त्र्याहत्तर ही व्हरायटी.
अच्छा, म्हणजे ही व्हरायटी कोणती आहे? सतरा झिरो त्र्याहत्तर ही नवीन ऊसाची व्हरायटी आहे मित्रांनो. तर अतिशय सुंदर अशी दिसते. हां
ह्या व्हरायटीसाठी मी सुरुवातीपासून केरॉनचं मार्गदर्शन घेतले आहे.
हां
ज्यावेळी लागण महिन्याची होती त्यावेळी त्याला पहिला स्प्रे झाला. ज्यावेळी फुटवे वगैरे नव्हते त्यावेळी चाळीस पंचेचाळीस दरम्यान फुटवे चांगले काढण्यासाठी ओरिकेनचा स्प्रे केला.
बर.
तिथून एक पंधरा ते आठ पंधरा दिवसांनी ओरिकेनची एक आळवणी आणि दोन स्प्रे असे टोटल दोन स्प्रे आणि एक आळवणी ओरिकेनची झाली आहे.
अच्छा, आता त्याच्याबरोबर मातीमध्ये काय तुम्हाला बदल जाणवतोय?
मातीमध्ये भुसभुशीतपणा आला आहे,
जरा दाखवा थोडीशी, इथं दाखवा थोडीशी. माती कशी वाटते?
माती भुसभुशीत झाल्या.
माती एकदम भुसभुशीत आहे.
हां, आणि ओलावा टिकून राहतोय सर.
अच्छा, ठीक आहे. ओलावा टिकून राहते.
आता ॲक्च्युली या जमिनीला पाणी कमी आहे तरी पण हा ओलावा टिकून राहतोय चांगला.
हां
हा माती बघा सुट्टी कशी होत्या पूर्ण.
हां, सुट्टी होते माती. बर, आता मला सांगा की तुम्ही ह्या शेतामध्ये किती वर्षाची टेक्नॉलॉजी वापरताय?
हा, या शेतामध्ये मी जवळजवळ पाच ते सहा वर्ष झालो वापरतोय सर.
केरनचे प्रोडक्ट सगळे वापरताय तुम्ही?
हां, अठरा वीस अठरा सतरा अठरा अठरापासून वापरतोय.
अच्छा, दोन हजार अठरापासून वापरत आहे.
हां,
बरं, आता मला जरा पानाची रुंदी दाखवता थोडीशी.
ती पानाची रुंदी बघा सर.
अच्छा, अरे वा वा वा, एकच मिनिट. म्हणजे चार बोटं ह्या पानावरती बसतायत मित्रांनो, एवढं पान रुंदी आहे त्याचं. ठीक आहे. शिवाय जाडीही भरपूर आहे पानांची, पाठीचा कणाही जाड दिसतोय. ठीक आहे, मला जरा फुटवे दाखवा, फुटवे.
फुटवे भरपूर आहे सर, फुटव्याचा काय विषय नाही.
हां, अच्छा,
एवढे फुटवे मी पहिल्यांदा सतरा झिरो त्र्याहत्तर ज्याने ज्याने केलंय, ज्याच्याकडून मी आणलो ते सुद्धा म्हणत होते असं फुटवा किंवा अशी वाढ होत नाही.
हां हां,
हे फुटवे बघा सर, एका फुटव्यात एका गड्ड्यात सर्वसाधारण पंधरा ते वीस ऊस आहेत आता सर्व सर्व
अच्छा, म्हणजे एवढे फुटवे पण जबरदस्त निघालेत. हां, पंधरा ते वीस फुटवे आहेत, ऊस तयार आहेत.
तयार आहे.
अच्छा, ठीक आहे.
आणि सर्वसाधारण सांगायची म्हटल्यावर आता आपल्या सर्वांना वाटेल की ही लागण आडसाली असेल किंवा जून जून जुलैची असेल, तर ही लागण आपल्या दिवाळी म्हणजे दिवाळी नोव्हेंबर डिसेंबर नोव्हेंबर एंडला डिसेंबर स्टार्टला केलेली आहे तेवीसला
हां हां हां, डिसेंबर दोन हजार तेवीसला. अच्छा, आणि आता आपण एप्रिल दोन हजार चोवीसमध्ये शूटिंग काढतोय, म्हणजे पाच महिन्याचा आता ऊसाचा हा प्लॉट आहे, बरोबर आहे की नाही?
चोवीसला मध्ये पाच महिन्याचा ऊस आहे हा. हा,
तर जरा उंची दाखवता मला थोडीशी आत येऊन. अच्छा, अरे बापरे, म्हणजे तुमच्या हाताला येत नाही अशी प्रचंड उंची आहे याची. आणि शिवाय खतरनाक शेतीची जाडी, काळोखी, रुंदी दिसते.
ही कोंबड्या ही कोंबडी उठले बघा सर, वॉटरशूट निघलेत कशी.
अच्छा, आणि हे वॉटरशूट आहेत, त्याचा पण नेपा एवढाही भर उन्हाळ्यात नेपा जबरदस्त आहे. ठीक आहे. एकूण तुम्ही हे जे केरन तंत्रज्ञान आहे ते वापरून समाधानी आहात का?
शंभर टक्के समाधान आहे सर, कारण माझ्याबरोबरचा प्लॉट इथं पलीकडे आहे, म्हणजे आमच्या इथून एक शंभर मीटरवर आहे तो पिन त्यांनी पिन हीच व्हरायटी लावली आहे, एका ठिकाणून आम्ही आणलोय, त्याच्यात आणि माझ्यात भरपूर तफावत आहे सर.
हां, हं. तफावत आहे.
हां.
अच्छा, ठीक आहे. मग तुम्ही ऊस शेती करणाऱ्या शेतकरी बांधवांना काय सांगू इच्छिता?
जे ऊस शेती करणारे शेतकरी बांधव आहेत त्यांनी केरॉन टेक्नॉलॉजीचा वापर करून त्यांच्या उत्पादनामध्ये चांगल्या प्रकारे वाढ करावी, तसेच जमिनीची पोत सुधारून जमिनी चांगली करावी, हे असे मला वाटते.
हं. अच्छा, ओके. बरं, अजून एक जाता एक प्रश्न राहिला तुम्हाला विचारायचा. रासायनिक खताचा वापर तुम्ही किती केला आहे?
नाही, रासायनिक खता साहेब वापर ॲक्च्युली आर्थिक प्रॉब्लेम्स असल्यामुळे मी रासायनिक खतं फक्त दहा पोती टोटल क्षेत्राला आता अंदाजे दहा पोती जर धरले तर एक आठ ते नऊ हजार रुपये लागवड टाकले सर.
अंदाजे किती रुपये खर्च केलेत? आठ ते नऊ हजार रुपये. किती क्षेत्राला?
न नऊ हजारची लागवड खालून एक एकरला चव्वेचाळीस गुंठ्याला.
किती क्षेत्राला? एक एकरला. ओके, धन्यवाद. तुम्ही तुमच्या ह्या ऊस पिकाबद्दल जी काही माहिती दिली त्याबद्दल मी केरन कंपनीकडून तुमचे आभार करतो. धन्यवाद.